सांगलीत दिनांक एक जुलैपासून झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे उपोषण आंदोलन. सांगली महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टी वासियांना त्यांच्या मालकी हक्काचे सातबारा उतारा तातडीने मिळावेत या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीनं सोमवारी दिनांक एक जुलैपासून पुन्हा एकदा महापालिका मुख्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन करण्यात येणार आहे. ही माहिती महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समिती संस्थापक अध्यक्ष सुजितकुमार काटे यांनी दिली. राज्यातील शेकडो झोपडपट्टीवासियांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा असलेल्या मालकी हक्काचा सातबारा उतारा मिळालाच पाहिजे. या जीवन मरणाच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समिती गत दहा वर्षापासून महापालिका व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे पाठपुरावा करीत आहे. राज्य शासनाने सन दोन हजार दोनला घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करून सांगली महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टी वासियांना तात्काळ मालकी हक्काचे सातबारा उतारा देण्यात यावा यासाठी अनेकदा तीव्र लढा उभारला आहे. त्यासाठी महापालिका प्रशासनाला आजवर वारंवार विनंती करूनही झोपडपट्टी वासियांच्या या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याची भूमिका राहिलेली आहे. महाराष्ट्र राज्य शासनाने राज्यातील झोपडपट्टी वासियांचे राहणीमान उंचवण्यासाठी सन दोन हजार दोनला झोपडपट्टी वासीय ज्या ठिकाणी राहतात त्या जागेचा सातबारा उतारा संबंधिताच्या नावे करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. मात्र आज तेवीस वर्ष झाली या शासन अध्यादेशाची अंमलबजावणी राज्यातील कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेनं केली नाही. या राज्य शासन अध्यादेशाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी झोपडपट्टी पुनर्वसन समितीने मुंबई उच्च न्यायालयात दोन वेळा जनहित याचिका दाखल केली. यावर सुनावणी होऊन मुंबई उच्च न्यायालयाने तातडीने या राज्य शासन अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याचे आदेश सर्व संबंधित विभागाला दिले. मात्र आज अखेर या राज्य शासन निर्णयाची स्थानिक स्वराज्य संस्थेनं अंमलबजावणी केली नाही. झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या या मागणीकडे सांगली महापालिका प्रशासन ही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. त्यातून या भूमिहीन शेतमजूर अनुसूचित जाती जमातीमधील झोपडपट्टी वासियांचे शोषण होऊन या सर्वांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. याबाबत झोपडपट्टी पुनर्वसन समितीने सांगली महापालिका प्रशासनास दिनांक सात आठ दोन हजार तेवीस रोजी लेखी पत्र दिलं. या पत्रानुसार महापालिका क्षेत्रातील घोषित झोपडपट्टी वासियांना त्यांच्या मालकी हक्काचे उतारे देण्यासाठी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्या समितीच्या माध्यमातून संबंधित सर्व जागांचे मोजमाप करून व नकाशा लेआउट तयार करण्याचे काम हाती घेण्यात आलं.
अशी ग्वाही देणारे पत्र झोपडपट्टी पुनर्वसन समितीला दिलं. याच विषयाच्या अनुषंगाने दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी महापालिका क्षेत्रातील चार ठिकाणच्या झोपडपट्टी परिसरातील मोजमाप व नकाशा पूर्ण झाले असून या सर्व झोपडपट्टी वासियांना त्यांच्या मालकी हक्काचे सातबारा उतारा अवघ्या एका महिन्यात दिले जातील व उर्वरित झोपडपट्टी क्षेत्राचे सर्वेक्षण करून मोजमाप व नकाशा तयार करण्याची कार्यवाही तात्काळ देण्याचे पूर्ण केलं असे पत्र दिलं. मात्र आज अखेर महापालिका प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानुसार कोणतीही कार्यवाही केली नाही. या कृतीतून झोपडपट्टी वासियांना त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवण्याची भूमिका दिसून येते. आता या विरोधात पुन्हा एकदा तीव्र आंदोलन उभारून आपल्या मागण्या मान्य करण्याची वेळ आली आहे. त्यानुसार सोमवार दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी महापालिका मुख्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. तरी या आपल्या न्याय हक्कासाठी तमाम झोपडपट्टी वासियांनी या आमरण उपोषण आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सुजित कुमार काटे यांनी केलं आहे. Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.